जय शिवराय दादा.
हॅलो.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
दादा, एक आपलं प्रॉब्लेम, टायगर ग्रुप बोलता ना दादा तुम्ही?
हो हो, बोला.
काय नाही दादा, ते माझी बायको आहे ना माहेरी चाललं, काय करावं लागेल दादा?
बायकोचं?
हा, बायको माहेरी गेली, भाऊ येऊ येऊ देणार चाललं, काय करावं लागेल?
बायको माहेरी माहेरी काय सोड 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 सोड. बायको माहेरी गेली का?
हा, तिथे भाऊ येऊ देणार चाललं दादा, काय करावं लागेल मग?
त्याचा भाऊ येऊ दे ना का?
हा दादा.
कुठून बोलतोय तुम्ही?
मी दादा वैजापूरहून बोलतो, वैजापूर.
वैजापूर तालुका, संभाजीनगर जिल्हा का?
हा हा, संभाजीनगर, राईट राईट.
बर.
काय करावं लागेल दादा?
हा.
काय करावं लागेल?
काय करतो? हा.
काय करावं लागेल म्हणजे दादा?
काय?
काय करावं लागेल काही समजेना झाले दादा, ते भाऊ येऊ देणार चालले, मोबाईल बंद करून दिले तिचा. तर काय करावं लागेल दादा?
काय करता हो तुम्ही सांगा, तुम्ही काय करणार आहो?
काय नाही दादा, आपल्याला आणायची तिला.
हम्म.
तर आता काय करावं लागेल म्हणाल दादा, मला काही समजेना चाललंय.
हम्म.
तर आता हे लई वेळेस ऐकलं मी टायगर ग्रुप टायगर ग्रुप म्हणून फोन लावला दादा मी.
हम्म.
तेच म्हणाल काय करावं लागेल म्हणून.
हम्म. का बरं येऊ देत नाही तुमची बायकोला तुमचं त्याचा भाऊ?
काय दादा, कसं आपलं लव्ह मॅरेज होतं.
लव्ह मॅरेज होतं का? किती वर्ष झालं?
दादा, 2 वर्ष झालं बघा, लव्ह मॅरेज होतं आपलं.
2 वर्ष झालं का?
हा, पोलीस स्टेशन सगळं झालेलं आहे.
बर.
तर काय करावं लागेल दादा?
आता कधी किती दिवस झाले निघून गेली तर?
दादा, 3 तारखेला गेले बघ दादा, आज पण 26 तारीख आहे वाटते दादा.
हॅलो.
हा दादा, 3 तारखेला गेली दादा, 3 तारखेला.
काय काय?
3 तारीख, 3 तारखेला गेली या महिन्यामध्ये.
3 तारखेला गेली ह्या महिन्यात का?
हा दादा.
बर.
काय करावं लागेल मग दादा?
मुलं किती?
दादा, लेकरू बाळ नाही ना काही अजून.
लेकूर बाळ काय नाही?
नाही ना दादा.
बर.
मग दादा काय करावं लागेल?
जायचं तुम्ही, जाऊन त्यांना बोलून राहायचं.
नाही ना दादा, ते मला ओळखीच ना दादा, ते भाऊ येऊ दे ना तिचा अडचण बसली तिथं.
काय म्हणतो?
म्हणजे तिला गोड बोलून घेऊन गेले तिथून.
हा.
तिथं अडकून बसल्या का तिला येऊ दे ना तिला तिकडे.
बर.
असं झालं ते काय करावं लागेल काही समजेना तरी दादा, म्हणून कॉल केला दादा मी.
तुम्हाला काय मदत करा सांगा मी.
आणि दादा फक्त तिला आणायची, फक्त तेवढीच मदत करा मला.
नाव काय बायकोचं तुमच्या?
महालक्ष्मी दादा.
बरं, बायकोचं गावाचं नाव काय?
बोधन. बोधन.
बोधन कुठालं आहे?
हे दादा नांदेडच्या पुढं, हैदराबाद जवळ.
बर, लय लांबची केला बायको?
नाही दादा, मी तिकडचाच हो ना, नांदेडकडचा. इकडे कामाला आलो होतो मी.
काय कामाला?
इथे शेती काम करत गेलो दादा मी.
शेती?
हा, इथे कामाला आलतो मी. 3 तारखेला गेली बघा दादा तिने.
3 तारखेला गेली का?
हा, मोबाईल बंद आहे तिचा. तिचा भावाला फोन लावला तर भाऊ उचलणार चालले दादा तिचा भाऊ.
बर.
सगळं भाऊ उचलणार चालले तिचा फोन.
मग जाऊन यायचं ना तुम्ही त्यांच्या एकदा सासरवडला. हा.
नाही दादा, ते भाऊ उचलणार चालले फोन. ते लव्ह मॅरेज म्हणून कसं ते थोडं भाऊ नका सर्किट आहे तिचा. ते मला मारायची.
मग गोडीत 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 बोलून घेऊन गेले का नाराजमध्ये इथून?
गोडीमध्ये गेले दादा घेऊन तिला. आईने घेऊन गोड बोलली तिला.
मग तुम्ही लग्न केलं असेल तर लिगली तुमच्याकडे काही प्रूफ आहे का?
गोड बोलून घेऊन गेली. लग्न केलेलं दादा पोलीस स्टेशन मधलं आहे बघा प्रूफ.
काय प्रूफ आहे?
तेच लिहून वगैरे घेतलेलं आहे बघा.
चालेल ना. हॅलो.
हा दादा.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे म्हणलो?
मी आपलं पोलीस स्टेशन मधून तिचं बोललेलं लिहून घेतलेलं आहे, माझं बोललेलं लिहून घेतलेलं आहे दादा.
बर, तुम्ही लग्न कुठे गेला?
आम्ही पोलीस स्टेशन मध्ये दादा.
पोलीस स्टेशनमध्ये लग्न कोणी करतात का? काय येडत काढायला हे?
नाही मग दादा ते म्हणजे लिखापेटी झालेली आहे.
अरे लिखापडी नाही बाबा, कुठल्या मंदिरामध्ये केला का कुठल्या कुठं बाहेर गेला लग्न करायला काय काय?
नाही ना दादा, मंदिरात वगैरे कुठे लग्न केलं नाही दादा मी.
कोर्ट मॅरेज केलेलं काय सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे?
नाही ना दादा, कोर्ट मॅरेज केलं नाही लग्न मी, कोर्ट मॅरेज.
मग तुमची बायको लिगली आहे म्हणून तुम्हाला तुम्ही कसं सांगणार? हा.
दादा फक्त ते पोलीस स्टेशन मध्ये झालेलं तेवढंच आहे बघा दादा, दुसरं काही नाही.
अरे दाद्या, तुझं शिक्षण काय झालंय?
दादा माझं दहावी झालेलं आहे.
10वी. वय किती आहे?
वय माझं दादा 23 आहे.
आणि बायकोचं?
तिथं 27.
23 27 लय मोठे तुझ्यापेक्षा ना, 4 वर्ष.
हा ना दादा.
बर, हे प्रेमामध्ये काय मानत नाही, तू तुझ्यावर प्रेम करत असेल.
होय दादा, काय करावं लागलं मग दादा?
हॅलो.
हा दादा, काय करावं लागलं म्हणलं मग? हॅलो.
तुम्ही तुमच्याकडे प्रूफ पण नाही.
प्रूफ दादा आहे ना, पोलीस स्टेशन मधला प्रूफ आहे ना, म्हणजे ते लोन वगैरे.
अहो तसे लिगली ते पोलीस स्टेशनचं प्रूफ नसतं हो दादा. प्रूफ म्हणजे तुम्ही कोर्ट मॅरेज केला काय सर्टिफिकेट म्हणा, कुठल्या मंदिरामध्ये लग्न केलं त्यांच्या मार्फत, ट्रस्ट मार्फत त्यांच्या काय सर्टिफिकेट म्हणा, तसं सांगा ना. आता तुम्ही तुमच्याकडे प्रूफच नाही, तुमची बायकोच नाही, तुम्ही बायकोला नांदवलं किती वर्ष?
दादा 2 वर्ष.
2 वर्ष नांदवलं का तुम्ही?
हा दादा, लग्न करायचं होतं.
मग 2 वर्ष नांदवलं म्हणलं लग्न करून घ्यायचं ना त्यावेळेस.
हा दादा, थोडं ते अडचण होती त्याच्यामुळे करू शकलो नाही दादा.
तुम्ही 2 वर्ष नांदवले म्हणलं 2 वर्ष तुमच्याकडे काय प्रूफ आहे का?
दादा प्रूफ फक्त ते पोलीस स्टेशन मधलाच आहे बघा दादा.
मग तुमचे लग्न केलं म्हणून तुमची बायको कसं तुमची ते बायको कोण म्हणणार तुमची?
म्हणजे ते दादा ते पोलीस स्टेशन झालेलं आमचं सगळं आहे म्हणजे असं.
अहो असं नसतं दादा. लिगली म्हणजे बायको म्हणजे तुमच्यावर तुमच्यासोबत 2 वर्ष राहिले बरोबर, मी मान्य करतो, पण लिगली बायको म्हणजे काय तर प्रूफ पाहिजे आपल्याकडे, सर्टिफिकेट पाहिजे, कोर्ट मॅरेज केलेलं म्हणा, कुठल्या मंदिरामध्ये केलेलं काय फोटो वगैरे आहे का?
नाही ना दादा, फोटो वगैरे नाही ना.
मग हे चुकीचं आहे दादा, तुमचं चुकीचं आहे पूर्ण.
बरं, नाही म्हणजे दादा काय करावं लागलं म्हणाला नेमकं?
5 मिनिटात करतो फोन.
होय दादा,
हां
म्हणजे काय करावं लागेल नेमकं म्हणालो मी.
हॅलो.
म्हणजे दादा ते आता माझ्यापासून गेली ना दादा, आता तर तिने समजा तिकडं मेली राहिली ते सगळं जिम्मेदारी आता माझ्यावर येते बघा दादा, म्हणजे असं.
अरे बाबा मी तुला नाव काय म्हणलं तुझं?
माझं अविनाश.
अविनाश पूर्ण नाव?
अविनाश विठ्ठल लंगोटे.
लंगोटे. ऐकून घे दादा, लग्न म्हणजे असं नसतो.
हा
तू काय 2 वर्ष राहा का 20 वर्ष राहा त्याच्यासोबत, त्याला काय देणं घेणं नाही.
हा
पण लग्न असं असतो ते लिगली म्हणजे तू कोर्ट मॅरेज केलंय का नाही, कुठल्या मंदिरामध्ये त्यांच्या ट्रस्ट मार्फत केला व ते सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे, डॉक्युमेंट आहे का तुमच्याकडे?
हा नाही ना,
नाही.
नाही दादा.
मग तुमची बायको आहे म्हणून तुम्ही कसं मानणार?
फक्त दादा ते कसं आहे म्हणजे पहिलं तिचं लग्न झालेलं होतं,
बर
म्हणजे आमचं लव्ह मॅरेज होतं. मग आम्ही दोघं जण पळून आलेलो होत्या.
बर, असं आहे का?
मग हा आमचं पोलिसांना मग पकडले आम्हाला. मग तिनं म्हणली नवऱ्याकडे जात नाही असं तसं, मग पोलीस स्टेशन सगळं झालं. मग तेव्हापासून 2 वर्षे राहिले आम्ही. मग
मग पहिल्याचे काय, ते पहिल्याचे नवऱ्याचं काय मुलं वगैरे त्याचे
ते सगळं नवऱ्याकडेच आहे, ते नवऱ्यांना.
किती किती मुलं किती त्याचे?
2 आहेत.
2 आहेत का?
हा दादा, त्याचे फारकत झाली नाही, त्यानं दुसरं लग्न करून घेतलं.
बर
म्हणजे ते पोलीस स्टेशन मध्ये त्याच्याकडे प्रूफ आहे ना, 2 वेळेस पळून गेलती म्हणून.
बर
मध्ये म्हणतात फारकत झाल्याशिवाय लग्न करू नये म्हणून लागतो. म्हणजे काल परवा 2 तारखेला पोलीस स्टेशन जाऊन आलते आम्ही आमच्या गावाकडच्या.
बर. हां
तिकडचं सगळं झालं की मग एका त्या साहेबांना म्हणलं पोलिसांना, तर तुम्ही सगळं झालं आता हे फारकत करून घ्या कोर्टात जाऊन, म्हणजे तुमचं नाही काही देणं घेणं राहीना, तुम्ही मोकळे ते मोकळे म्हणले होते.
हां.
मग तिच्या आईला समजलं बाबा तुझी लेक पोलीस स्टेशन मध्ये येऊन गेली म्हणून.
बर, हे चुकीचं ऐकून घे, तुझं चुकीचं आहे.
हा दादा.
लग्न झालेल्या बायकोसोबत तू नातं ठेवायचं, पळून यायचं. मग तू पहिल्या तिच्या मनात प्रेम असताना मग तू तलाक तर घेऊन टाकायचं ना. मग तलाक न घेताच तुम्ही त्याला नांदवतो म्हणलं चुकीचं आहे ना तुझं. हां,
पण दादा ते समोरच्या माणसानं लग्न केलं ना दोन वेळेस, ते प्रूफ आहेत ना त्याच्याकडे पोलीस स्टेशन मधले, कोर्टामध्ये एक बार ना.
अरे बाबा ए, त्यानं लग्न केलेलं, तू ते लग्न केलेलं बाईलाच तू पळून आणला होता ना?
हा ना दादा, हा ना.
हा, मग तू लिगली पळून आणलास का? ते त्याला लिगली म्हणतात का? होय रे. हां, ती लग्न असलं झालेलं ते बाईला तू पळून आणतो, तू त्याला तलाक दिलं नाही, असं चुकीचं काम आहे तुझं ना.
पण दादा मी काय म्हणतो, काय करावं लागलं म्हणतो, समजा आता ते माझ्यापासून गेले म्हणजे माझ्या सगळं भरोसा आहे तिच्या, म्हणजे काय त्या पोलिसांना म्हणलं हिला मारहाण केलं काही झालं बघ, सगळं तुझ्यावर येते म्हणलं, त्याच्यामुळे आता ती मेली राहील तर सगळं माझ्यावर येते, म्हणून मला काय करावं लागेल दादा मग?
हां,
आता मला काय करावं लागेल मग?
तुला काय करावं लागेल सांगू का मी?
हा दादा.
आता तू काय लिगलीच नाही ना, तुझी लिगली बायको नाहीच ना, ते लिगली बायको म्हणता येत नाही त्याला.
पण दादा ते पोलीस स्टेशन मध्ये सगळं आमचं झालेलं आहे ना मग.
अरे बाबा, पोलीस स्टेशन मध्ये झाले म्हणल्यावर काय?
पण दादा ती सगळी जिम्मेदारी आता माझ्यावर आहे ना तिची, समज आता तिकडे जाऊन मेली काही झालं तिला, सगळं जिम्मेदारी माझ्यावर येते ना मग ती, असं आहे ना दादा. तेच.
मित्रा, असं नसते, ऐकून घे. आपल्यावर कारवाई होते. दुसऱ्याच्या बायकोला पळून आणलो तुम्ही, ते तलाक न देता तू नांदवत होता ना, ते आपल्यावर कारवाई होते दाद्या. हा, चुकीचं आहे.
असं आहे का?
समाज काय म्हणाल तुला? हा, हे अशी गोष्टी फालतू काय म्हणजे सिटीमध्ये चालतात, आपल्या खेडेगावामध्ये चालत नाही.
बरोबर आहे ना दादा. नाही नाही, म्हणजे दादा मी काय म्हणतो, आता हे बघ सगळी जिम्मेदारी आपल्यावर आहे, म्हणजे आपल्यापासून तिने गेली समज तिकडे जाऊन मेली राहिली काय झालं तर आपल्यावर येते, मग आता काय करावं लागलं असं म्हणालो मी.
खेडेगावामध्ये खूप.
माझ्या
कशावर तुझ्यावर त्याचा सखाभाऊ घेऊन गेले ना?
सख भाऊ नाही, तिच्या आईने घेऊन गेली, आईनं.
मग आई मग सख्खी आई आहे ना, काय चुलती आई आहे का त्याची?
हा सख्या आईने घेऊन गेली म्हणून लोकांच्या घरी आहे. तिला भाऊ पुसून बघ नाही, हिनं दोन वेळेस पळून गेली होती म्हणून ते भाऊ घरामध्ये घेतलं नाही, ते सोयऱ्या दाऱ्याच्या घरी आहे तिथं ते चुलत बहिणीकडे आहे.
मी ऐकून घे दादा, ह्याच्यामध्ये काही चुकीचं आहे तुझं. तुझं लिगली तुझी बायको राहिली असेल, तुला पुढचा मार्ग सांगितला असतो मी.